मित्रांनो, आज मी नदीकाठी नाही बसलेलो, आज ह्या गवतामध्ये बसलेलो आहे. गवतावर दवबिंदू पडले आहेत असे छान. मी इथं का बसलेलो आहे तर पहाटे पहाटे मला काकाचा एका फोन आला की सचिन ये, आपण योगाचं शूटिंग करायचं आहे. काका फ्री माइंडेड आहेत, त्यांच्या योगाचं शूटिंग मी केलेलं आहे. योगा काकांनी खूप छान शिकवलेला आहे. त्याच्यासोबत त्याच्या काकांचे मित्र जे मागून बोलतात त्यांचा आवाज तुम्हाला येईल, काहीतरी मजा मस्ती चालू आहे, पण योगा छान आहे त्यांचा. तुम्ही मजा मस्ती ऐका आणि त्यांनी सांगितलेला योगा दररोज करा आणि आरोग्यदायी जीवन जगा, ही माझी इच्छा राहील. या योगाचे चार पार्ट येतील, चार किंवा तीनच पार्ट येतील. तीन पार्टमध्ये काकाचा योगा आपण तुम्हाला समजून सांगू. दा मित्रांनो, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ नाही आता शुभ पहाटच म्हणली पाहिजे. काकाचा मला सकाळी बरोबर साडेपाचला फोन आला, आपल्या तानाजी काकांचा उर्फ थायलंड काकांचा, की घाटावर या, आपण योगा शूट करूया. मग एवढ्या थंडीत प्लस एवढ्या सकाळी फोन आल्यामुळे मी आता चाललेलो आहे काकांना भेटायला. आणि आज काकाचा हो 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 तोंड पण गारडलंय, बोलावी नाही, योगाचा ब्लॉग शूट करू. हा पुलावरून मित्रांनो जाताना मी बघितलं लाईटच्या खाली काका उभारलेत, बहुतेक सामान घेऊन पण आलेत बसायचं वगैरे. असे मी ॲक्टिव्ह मेंबर पाहिजे बघा लोकांच्या एंटरटेनमेंटसाठी. स्वतःहून काकाचा पुढाकार आहे की करा व्हिडिओ आपण करू. चला आता घाटाकडे सायकल मारतो मी. हनुमान मंदिरात सकाळी आरती चालू आहे पहाटेची. चला सहाच्या गँगचे दोन मेंबर आले बघा, समोर तुम्हाला अंदाज दिसत का, पहाटे पाचला पावा येते दररोज. काय काय
काय नाही.
काका आहेत की अंडरपॅट काढून तयार आहेत. काय घ्यायला वाकून डबऱ्यातनं. हां पोतं, काकांनी पोतं पण ठेवलं योगासाठी. ओकेच. आपले काका सकाळी आले इथं, तानाजी काका विश्वराज भोजनालय कसबे डिग्रज हे आपल्याला योगाची माहिती देणार आहेत. असा योगा ज्याने तुमच्या शरीराच्या नसा सगळ्या ढिल्या होतील, तुमचे आरोग्य वाढेल. आणि काकांकडे असा स्पेशल योगा आहे. आपण सकाळी काकाचा फोन आलेला आहे, त्यामुळे सकाळी आपण नदीवर आलो आहे. पहाटेचे साधारण पावणे सहा वाजले आहेत, अंधार तुम्हाला कळत असेल. इथे एक लाईट आहे घाटावर, त्यामुळे क्लिअर आपलं बऱ्यापैकी दिसतंय.
<clears throat> चला काका, आपण योगा चालू करू.
नमस्कार, मी तानाजी आनंदराव सूर्यवंशी, हॉटेल विश्वराज भोजनालयचा मालक.
ओळख द्या तुमची.
मला फार वर्षापासून योगाचा आणि प्राणायामचा अनुभव आहे. मी बरीच वर्ष झालं, म्हणजे वीस पंचवीस वर्ष झालं, पहाटे चार वाजता फिरायला जातो, पाच किलोमीटर फिरून येतो. योगा प्राणायाम अर्धा पाऊण तास करतो आणि नदीला आंघोळ येथे चार अर्धा तास करतो. हा नित्यक्रम होता. आता जरा हॉटेलच्या व्यवसायामुळे जरा क्रम बदललेला आहे. तरी मी तुम्हाला आज मी माहिती देतो, तेवढी माहिती ॲक्सेप्ट करा आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने योगा करायला काही अडचण नाही, निरोगी स्वास्थ्यासाठी.
ओके, म्हणजे तुम्ही आधी हा योगा दररोज करत होता?
सुरू करतोय मी आता. रोज करत होतो वीस पंचवीस वर्ष.
काय सांगताय, वीस पंचवीस वर्ष रोज करत होता?
होय होय.
म्हणजे हिथं घाटा करत होता का घरी?
नाही नाही, चार किलोमीटर म्हणजे सकाळी बरोबर पावणे चारला उठणार, घरातनं चारला बाहेर पडणार, ते पार शेतकी शाळा,
बरं, मी चालत जाणार शेती शाळा चार किलोमीटर होते,
शेतकी शाळेपाशी जायचं. काय काय वेळेला लक्ष्मीपाटीपर्यंत जाऊन परत येतो शेतकी शाळेपाशी. आणि शेतकी शाळेचा आता सर्व्हिस रोड आहे का नाही तो, त्या रोडवर योगा करायचा,
सर्व्हिस रोड आहे आत जायला. हा हा बरोबर. ते आतमध्ये काय रहदारी नसतं, काय नसतं,
उभा राहून, बसून, झोपून ते सगळे प्रकार करायचे.
ते झाड बीड आहे तिथं.
हां, आणि त्यानंतर परत मग प्राणायाम करायचं बसून. प्राणायाम झालं की मग रिटर्न रिटर्न आलं की सरळ डायरेक्ट नदीला यायचं कपडे घेऊन.
बरं बरं, हां, डायरेक्ट नदीला.
हां,
ओके, म्हणजे चालत जाणार तुम्ही फास्ट असं चालतं
चालतच. होय, चालत पळत लक्ष्मीपाटीपर्यंत सुद्धा जायचं होतं, लक्ष्मी मंदिर.
पुढं लक्ष्मी मंदिरपर्यंत.
हां,
लक्ष्मी पाटीवर गेले की मग सहा किलोमीटर होत असेल, सहा किलोमीटर भरते, जास्त होते.
होय, जास्त आठ किलोमीटर आहे आरत परत.
<laughs> पण नित्यक्रम का मग हॉटेल व्यवसायामुळे जरा गडबड असते सकाळी लवकर वगैरे,
हो, हा गडबड असल्यामुळं आणि झोप जागरण वगैरे होते सगळं, त्यामुळं वेळ मिळत नाही.
जागरण होते संध्याकाळी उशीरला उशीरपर्यंत हॉटेलला गिराईक असतं, बरोबर.
हां, बरं, आता सुरू करूया.
त्यातनं वेळ काढू आपण काका.
आता योगाचे प्रकार उभा राहून सुरुवात करतोय मी. ताडासन म्हणून असते ते. एक हात खांद्याच्या लेवलवर घ्यायचा.
मी पण करतो काका, मी काय आता साहित्य आणलं पण करतो डायरेक्ट.
हां, सगळं सगळं सांगते तसंच करायचं. हे हां, चंपावर करायचा आणि हे असं झाकायचं. हे हात झाला की पुन्हा हात चंपावर,
पंपावर आता फणीसारखं करा नागाच्या
हां हां, खेचायचं पुन्हा खाली, पुन्हा दोन्ही हातवर दोन्ही चंप,
नाग नागिन <laughs>
नाग नागिन, परत खाली, परत हात घ्यायचा, एक मूठ अशी अंगठा हात घालून जाम करायचे आणि गोल फिरवायचे असे.
अंगठा झाला
एका बगलाला फिरलं की परत दुसऱ्या बगलाला.
तिथं दुसऱ्या बघितला.
हां.